या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. आम्ही सगळेच हताश मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज शुक्रवारी सकाळी अहमदाबाद पोहोचले. त्यांनी विमान कोसळलेल्या ठिकाणाची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचून जखमींची भेट घेतली. तसेच त्यांनी एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानातील एकमेव जिवंत प्रवाशाच्या प्रकृतीची विचारपूसही केली. पंतप्रधान मोदींनी एक्सवर लिहिले की, अहमदाबादमधील विमान अपघाताने आम्ही सगळेच हताश झालो आहोत. इतक्या लोकांचा अचानक आणि हृदयद्रावक मृत्यू शब्दात वर्णन करता येणार नाही. इकडे अपघात स्थळावरून मलबा हटवण्याचे काम रात्रभर सुरू राहिले आणि काही मलबा अजूनही हटवायचा आहे. मृतदेह इतके जळाले आहेत की त्यांची ओळख पटवणे कठीण आहे. दोनशे छप्पन्न मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दोनशे पासष्ट मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहेत. त्यापैकी दोनशे एक्केचाळीस प्रवासी अपघाताच्या वेळी विमानात होते, तर उर्वरित स्थानिक लोक आहेत. या सर्वांची डी एन ए टेस्ट करून मृतदेह नातेवाईकांकडे सोपवणं हे मोठं काम आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.